गुड्डापूर इथल्या श्री DHANAMMADEVI देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी विजयकुमार पाटील तर उपाध्यक्षपदी चंद्रकांत गोब्बी यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
गुड्डापूर इथल्या श्री DHANAMMADEVI देवस्थान ट्रस्टचा सन 2024 ते 2029 या पंचवार्षिक सालासाठीचा विश्वस्त मंडळाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. 8 ते 14 जून 2024 या कालावधीत अर्ज दाखल करण्याची मुदत होती. या कालावधीत सर्वसाधारणमधून 13 तर पुजारी गटातून 12 अशा एकूण 25 उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केला होता. याची छाननी होऊन पात्र उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी पुजारी गटातील 10 आणि सर्वसाधारण गटातील 4 अशा 14 उमेदवारांनी अर्ज माघार घेतल्यामुळं विश्वस्त मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली. दरम्यान सर्वसाधारण गटातून विजयकुमार पाटील, चंद्रशेखर गोब्बी, चंद्रशेखर इंडी, प्रकाश गणी, सिद्धय्या हिरेमठ, गजेंद्र कुल्लोळी, सदाशिव गुड्डोडगी, शंभुलिंग ममदापूर, अण्णासाहेब चंपनवर तर पुजारी गटातून मल्लिकार्जुन गुड्डापूर, धानम्मा पुजारी यांची बिनविरोध निवड झाली. दरम्यान ट्रस्टच्या अध्यक्षपदी विजयकुमार पाटील यांची तर उपाध्यक्षपदी चंद्रशेखर गोब्बी आणि खजिनदार म्हणून चंद्रशेखर इंडी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अविनाश पुजारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दयानंद मठ तसंच रामगोंडा फुटाणे यांनी काम पाहिलं. या निवडीनंतर निवडीचं प्रमाणपत्र देण्यात आलं आणि सर्वांचा यथोचित सत्कार करण्यात आला.